तर त्रिभाषा धोरणाला राज्यातनं विरोध केला जातोय. हिंदी सक्ती पहिलीपासून करण्यापेक्षा पाचवीपासून सुरू करावी असं स्पष्ट मत त्रिभाषा धोरण समितीचे अध्यक्ष Dr.Narendra Jadhav यांनी व्यक्त केलंय. त्रिभाषा धोरणाला राज्यातनं विरोध आहेच आणि त्यामुळे शासनाच्या धोरणानुसार पहिलीपासनं हिंदी विषयाची गरज नाहीये. हिंदी सक्ती पहिलीपासून करण्यापेक्षा पाचवीपासून सुरू करावी असं स्पष्ट मत त्रिभाषा धोरण समितीचे अध्यक्ष Dr.Narendra Jadhav यांनी व्यक्त केलंय. रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत जाधव बोलत होते. राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्याला जोरदार विरोध झाला. पहिलीपासून हिंदीची सक्ती नको अशी भूमिका राज्यातल्या अनेक पक्षांनी, संघटनांनी घेतली आणि सरकारनं त्रिभाषा सूत्र लागू करण्याबाबतचे अध्यादेश रद्द केले आणि त्यानंतर जून महिन्यात Dr.Narendra Jadhav यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीच्या अहवालाबाबत डॉक्टर जाधव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तर त्रिभाषा धोरण समिती अध्यक्ष नरेंद्र जाधव यांनी सुद्धा आता आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्रिभाषा धोरणाला जोरदार विरोध झाल्यानंतर जी जाधव समिती स्थापन झालेली होती त्या जाधव समितीने सुद्धा ते सांगितलेलं आहे, पहिलीपासनं हिंदीची सक्ती न करता ती पाचवीपासनं करावी.
मोठा विनोद म्हणजे आतापर्यंतच्या कुठल्याही आयोगाने, इन्क्लुडिंग राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, कोणीही तिन्ही भाषा पहिलीपासून शिकवा असं म्हटलेलं नाही. म्हणजे आपण हे राजापेक्षा राजनिष्ठ असल्याचं लक्षण आहे. तीन भाषा शिकाव्यात हे धोरण पहिल्यापासून आहे, स्वातंत्र्यापासून आहे. पण त्या तीन भाषा का शिकाव्यात, तर एक तर भाषांचं वैविध्य जपणं, त्याची जपणूक करणं, आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, नॅशनल इंटिग्रेशन. हे लक्षात घेऊन सगळ्यांनी रेकमेंड केलेलं आहे. पण असं कोणी म्हटलं नाही की तुम्ही पहिलीपासून लागू करा.